नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. डीकेटीईचा माजी विद्यार्थी धीरज ढाले याचे एमपीएससी परीक्षेत नेत्रदीपक यश. डीकेटीईच्या मेकॅनिकल विभागातील माजी विद्यार्थी धीरज ढाले याने एमपीएससी परीक्षेत घवघवीत यश प्राप्त केले असून महाराष्ट्र राज्यामध्ये अनुसूचित जाती जमाती एससी या प्रवर्गातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला असून त्याची राज्य विक्रीकर निरीक्षक म्हणून निवड झाली आहे. धीरज याने मिळवलेले हे यश उल्लेखनीय आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत धीरजने हे यश प्राप्त केले आहे. प्राथमिक शिक्षण तेरवाडमध्ये तर माध्यमिक शिक्षण कुरुंदवाडमध्ये झाले. 12वीनंतर धीरज हा डीकेटीईतील मेकॅनिकल विभागात सन 2012मध्ये प्रवेश घेतलेला होता. त्याचे इंजिनिअरिंगचे शिक्षण सन 2016मध्ये पूर्ण झाले. सुरुवातीपासूनच धीरज याने आपल्या शिक्षणामध्ये सातत्य ठेवून इंजिनिअरिंग शिक्षणाबरोबरच त्याने आपले स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू ठेवली. सन 2017 नंतर काही काळ पुणे येथे त्याने स्पर्धा परीक्षेची तयारी चालू ठेवली. त्यानंतर लॉकडाऊनच्या काळात घरी बसून ऑनलाईन क्लासेसमध्ये सहभाग घेऊन त्यांनी आपले अभ्यासक्रम चालूच ठेवले. लॉकडाऊननंतर कोल्हापूर येथे त्याने स्पर्धा परीक्षेची तयारी केली व नुकत्याच झालेल्या ऑक्टोबर 2023मध्ये त्याने महाराष्ट्र राज्यामध्ये अनुसूचित जाती जमाती एससी राज्यात पहिला येण्याचा मान मिळवून राज्य विक्रीकर निरीक्षक या पदावर निवड झाली आहे. त्याला 266.5 इतके गुण मिळाले आहेत. सदर विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी अभिनंदन केले. धीरजला संस्थेच्या संचालिका डॉक्टर LS Admute, विभाग प्रमुख डॉक्टर VR Naik यांचे मार्गदर्शन मिळाले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.